जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
महाविकास आघाडीच्या नाशिकमधील उमेदवारांनी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत सोमवारी आपले अर्ज दाखल केलेत. नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी राजाभाऊ वाजे तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी भास्कर भगरे यांचा उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शन करत सादर करण्यात आला. या रॅलीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत, काँग्रेसचे विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, श्रीराम शेटे, येवल्याचे आमदार माणिकराव कोकाटे, दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती दत्तात्रय पाटील यांसह विविध पदाधिकारी आदी उपस्थित होते. दरम्यान या रॅलीमध्ये सिन्नर, दिंडोरी, येवला, इगतपुरी, नांदगाव, कळवण, सुरगाणा, पेठ, देवळा यांसह नाशिक जिल्ह्याच्या विविध भागातील कार्यकर्ते, पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं बघायला मिळालं. Bureau report, DNA Nashik news, Nashik.